हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजपासून मी घेऊन येणार आहे दिवाळी स्पेशल नवनवीन रेसिपी. यासाठी आपण माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की क्लिक करा. आज मी बनवणार आहे खमंग खुसखुशीत असा पातळ पोह्यांचा चिवडा. यासाठी मी अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहे. हे मी असे पॅकिंगचे घेतलेले आहे. स्वस्तिक पोहा मिळतो आपल्याला, हा नायलॉन पोहा म्हणून ओळखला जातो. हा पोहा आपल्याला घ्यायचा आहे. यासाठी साहित्य लागणार आहे शंभर ग्रॅम खोबरं, शंभर ग्रॅम शेंगादाणे, शंभर ग्रॅम हिरवी मिरची, थोडंसं आमचूर पावडर, शंभर ग्रॅम डाळ, तीन ते चार चमचे पिठी साखर. यामध्ये मी आमचूर पावडर टाकून मिक्स करून घेतलेले आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण पोहे हे छान चाळणीने चाळून घेणार आहोत. त्यानंतर मी हे दोन ते तीन तासासाठी उन्हामध्ये वाळवायला ठेवणार आहे. हे व्यवस्थित आपण चाळून घ्यायचे आहे. यातील सर्व घाण वगैरे असेल किंवा बारीक चुरा असतो यामध्ये, यामुळे हे सर्व निघून जाईल. दोन तास मी हे पोहे उन्हामध्ये घातलेले होते. आता हे छान कुरकुरीत झालेले आहे. चला आता आपण हे थोडेसे भाजून घेणार आहोत. आपल्याला हे कढईमध्ये थोडे थोडे घालून घ्यायचे आहे. अगदी अलगद आपल्याला हे हलवायचे आहे. जास्त जोरात जर हलवलं तर याचा चुरा होऊ शकतो. अगदी मंद आचेवर आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहे. याला चार ते पाच मिनिट लागतात. अगदी हळू भाजायचे. आता आपले पोहे हे छान भाजून झालेले आहे, मस्त कुरकुरीत झालेले आहे. याला पंधरा मिनिट लागले आपल्याला भाजायला. अगदी आपल्याला हे मंद आचेवर भाजावं लागतात. कढई छान तापलेली आहे. आता आपण यामध्ये खोबरं घालून घेणार आहोत. आपल्याला हे मंद आचेवर तळायचे आहे. खरपूस आपल्याला हे खोबरं तळून घ्यायचं आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीनं चिवडा नक्की करून बघा, खूपच टेस्टी चिवडा बनतो.
आपलं खोबरं हे छान तळून झालेलं आहे. छान असा गुलाबी कलर आलेला आहे. अशा पद्धतीनं आपण हे सर्व बनवून घेणार आहोत. चला आता आपण हे खोबरं काढून घेऊया. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. यानंतर आपण अशाच पद्धतीनं शेंगदाणे देखील छान तळून घेणार आहोत. चला आता आपण शेंगदाणे घालून घेऊया. हे देखील आपल्याला मंद आचेवर तळ तळायचे आहेत. आता आपण हे शेंगदाणे काढून घेणार आहोत. छान आपले शेंगदाणे खरपूस असे भाजलेले आहे. जास्त जळू द्यायचे नाही, नाहीतर आपला चिवडा चांगला लागणार नाही. आता आपण डाळ घालून घेऊया. हे आपल्याला एक मिनिटच तळायचे आहे. हे ऑलरेडी भाजलेले असतात. मंद आचेवर आपल्याला या सर्व वस्तू तळून घ्यायच्या आहे. डाळ्या आपल्या छान तळून झालेल्या आहे. आता आपण हे काढून घेऊया. यानंतर मी थोडेसे काजू घालणार आहे. ते देखील आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायचे आहे. काजू देखील आता आपण दोन मिनिट तळून घेणार आहोत. काजूमुळं आपल्या पोह्यांना छान टेस्ट येते. लहान मुलांना शेंगादाणे काजू असले की मुलं आनंदाने चिवडा खातात. काजू देखील आता आपण काढून घेऊया. आता आपण यामध्ये हिरवी मिरची घालून घेणार आहोत. हिरवी मिरची घालून घेऊया. ही देखील आपल्याला छान कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहे. आपल्या मिरच्या जर ह्या कच्च्या राहिल्या तर आपला चिवडा हा नरम पडू शकतो. त्यामुळं आपल्याला हे मंद आचेवर आणि छान कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहे. यामध्ये आता आपण कढीपत्ता घालून घेऊया. हा देखील आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायचा आहे.
छान आता कढीपत्ता आणि हिरवी मिरची छान तळून झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. चला आता आपण हे काढून घेऊया. कढीपत्त्यामुळं चिवड्याला खूपच छान टेस्ट येते. कढीपत्ता हा आरोग्यादृष्टीने खूपच महत्त्वाचा आहे. आता आपण चिवड्यासाठी फोडणी करून घेऊया. प्रथम आपण मोहरी घालून घेऊया. यासाठी मी एक चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की आपण त्यामध्ये जिरे घालून घेणार आहोत. एक चमचा जिरे. गॅस हा आपल्याला मंदच ठेवायचा आहे. आता आपण यामध्ये हळद घालून घेऊया. हळदीमुळे आपल्या चिवड्याला छान कलर येतो. एक चमचा हळद. आता आपण हे तळलेलं सर्व साहित्य कढईमध्ये घालून घेऊया. गॅस आम्ही बंद केलेला आहे, नाहीतर आपल्याला हे मसाला जळू शकतो. छान असं मिक्स करून घेऊया. आता आपलं हे साहित्य सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक ते दीड चमचा मीठ घालून घेऊया. आणखी थोडंसं घालूया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे मिश्रण आता आपण पोहेवर घालून घेणार आहोत. चला आता आपण हे सर्व काढून घेऊया. आता आपण छान हे पोहे मिक्स करून घेऊया अशा पद्धतीनं. तुम्ही देखील असा चिवडा करून बघा, खूपच टेस्टी चिवडा बनतो. तुम्ही हे सर्व मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं गॅसवर देखील तुम्ही हा पुन्हा गरम करू शकता. आता आपला चिवडा हा छान तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतरच आता आपल्याला त्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. ही मी मिक्सरवर बारीक करून घेतलेली आहे. यामध्ये मी आमचूर पावडर टाकलेले आहे. तुम्ही लिंबू सत्व असेल तर ते सुद्धा टाकू शकता. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. यामध्ये मी साखर घालून घेतलेले आहे. आता आपण हाताने छान मिक्स करून घेणार आहोत. तयार झाला आपला अतिशय चटपटीत असा पोह्यांचा चिवडा.
माझ्या घरी तर हा चिवडा लहान आणि मोठे सर्व आनंदाने खातात. सर्वांना हा चिवडा खूपच आवडतो. तुम्ही देखील अशा पद्धतीनं करून बघा आणि कशी वाटली रेसिपी ही मला कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.